आमच्या जीवनाचा उद्देश काय आहे? आमच्या जीवनाचा उद्देश केवळ खाणे, कमावणे, झोपणे आणि मरून जाणे हा नाही. जर हाच जीवनाचा उद्देश असता तर माणूस आणि प्राण्यांच्या जीवनात काहीच फरक उरला नसता. अल्लाह तालाने माणसाला विचार करण्यासाठी मेंदू दिला, समजण्यासाठी बुद्धी दिली, जाणण्यासाठी हृदय दिले आणि बरोबर चूक ओळखण्यासाठी विवेक दिला. हे सर्व केवळ आपण जगाच्या शर्यतीत मग्न राहावे म्हणून दिले गेले नाही, तर यासाठी दिले गेले आहे की आपण आपल्या निर्माणकर्त्याला ओळखावे, त्याने बनवलेले नियम समजावेत आणि त्याने दाखवलेल्या मार्गावर चालावे. माणसाला या जगात एका परीक्षेसाठी पाठवले गेले आहे. प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण, प्रत्येक काम आणि प्रत्येक नियतीचा हिशोब घेतला जाईल. आपण जिथे कुठे आहोत, जे काही करतो, आपण अल्लाच्या नजरेत आहोत. आपला उद्देश हा आहे की आपण आपल्या चारित्र्याने हे सिद्ध करावे की आपण अल्लाचे बंदे आहोत, त्याचे कृतज्ञ आहोत आणि त्याच्या मार्गदर्शनाला आपल्या जीवनाचा नकाशा बनवतो. जेव्हा माणूस आपल्या उद्देशाला विसरतो तेव्हा त्याचे जीवन रिकामे होते, मन बेचैन राहते, आत्मा अस्वस्थ राहतो आणि यशानंतरही शांतता मिळत नाही. परंतु जेव्हा माणूस आपला खरा उद्देश ओळखतो तेव्हा संकटेही त्याला तोडू शकत नाहीत, कारण त्याला माहीत असते की हे जग तात्पुरते आहे आणि आखिरत सदैव राहणारे आहे. इस्लाम आपल्याला शिकवतो की आपण आपली इबादत, व्यवसाय, नातेसंबंध, व्यवहार, मेहनत, संघर्ष सर्व काही अल्लाच्या मर्जीसाठी करावे. हीच जीवनाची खरी सफलता आहे. जो माणूस आपल्या रब्बला ओळखतो तोच स्वतःला ओळखतो आणि जो स्वतःला ओळखतो तोच या जगातही यशस्वी आहे आणि आखिरतमध्येही. हाच आमच्या जीवनाचा खरा उद्देश आहे.